आता इतरही महत्त्वाच्या घडामोडी पाहणार आहोत. सांगोल्यामध्ये 5 राजकीय पक्षांच्या कार्यालयावर धाडी टाकल्या गेल्यात. निवडणूक आयोगाच्या भरारी पथकानं या धाडी टाकल्या, तर भाजप शेकापच्या प्रचार कार्यालयात सुद्धा हे छापे टाकण्यात आले. Shahajibapu पाटील यांच्या प्रचार कार्यालयात सुद्धा ही धाड पडली होती. दरम्यान कार्यालयावरील छापावर माजी आमदार Shahajibapu पाटील यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. आपल्या कार्यालयावरील छापा हा दीपक साळुंखे आणि गोरेंमुळे झाला असा आरोप Shahajibapu पाटलांनी केलाय. जयकुमार गोरे आमच्या मतदारसंघात येऊन फोडाफोडी करतात, पण आम्ही त्यांच्या मतदारसंघात आलो तर त्यांना कळणारही नाही, अशी प्रतिक्रिया शहाजीबापूंनी दिली आहे.
का छापेमारी झाली, कुणी टाकली असेल, काय राजकीय अंदाज आहे?
मुळात तुमचं पहिलं वाक्य बदला की ही निवडणूक भाजप विरोधी Shivsena अशी नाही. भाजपचा फक्त नगराध्यक्षाचाच कमळ आहे, बाकी खाली सगळं अपक्ष आहे. ही एक अभद्र युती पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी घडवून आणली. ह्याला काय ताळ नाही, मेळ नाही. इथं लाल बावटा बी आहे, उबाठा बी आहे, मी उद्धव ठाकरेचा बी झेंडा त्यांच्याकडेच आहे, शेका पक्षाचा झेंडा त्यांच्याकडे आहे, भाजपचा झेंडा त्यांच्याकडे आहे, आरपीआयचा झेंडा त्यांच्याकडे आहे.
कुणी केलं काल छापेमारी?
आता पोलिसांनी केली एवढंच मी म्हणेन, त्या पाठीमागं कोण आहे मला तर कसं कळणार?
पण राजकीय वर्तुळात कायम म्हटलं जातं की
पोलिसांनी केली. माझ्या मते ही छापेमारीचा सूत्रधार माजी आमदार दीपक साळुंके आहे. दीपक साळुंक्यानं जयाभाऊला काय स्टाईलमध्ये फोन केला असेल मी सांगतो. दीपक साळुंके माझ्यापेक्षा राजकारणात वाढत गेलाय. भाव एवढं केलं का झालं, धुळा झाला, याचा सुपडा साफ झालाय. ही गर्दी सोडावं, सभा मोठी बिटी आहे, आमच्यात असं होत असतंय. ती बापू नाटक कराय, त्या टिंगली टवाळ्या भाषणं ऐकाय गर्दी होत असते, त्याला माणसं मतं देत नसते. ती झालंय आपलं जुळलंय, ह्याला तेवढा जामाची रात्र करा म्हणजे होतंय. असला फोन केला असेल जयबा पोलिसांना म्हणलं उठा सुटा धरा बापूला आवळा.